Challenge. Challenge. Presenting Hero Xtreme one twenty-five R. Challenge the Extreme.
मुंबईत आज कागल गडहिंग्लज उत्तर विधानसभा मतदारसंघातील मूळ रहिवाशांच्या आम्ही मुंबईकर स्नेहमेळाव्याचे आयोजन करण्यात आलं होतं. हा स्नेहमेळावा मुंबईतील डिलाईल रोडवरील श्रमिक प्रतिष्ठानच्या प्रांगणात पार पडला. या स्नेहमेळाव्याला पालकमंत्री hasanmushrif यांनी आपली प्रमुख उपस्थिती लावली होती. या मेळाव्याला मुंबईकरांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळालं. मुंबईकर गावकऱ्यांनी उत्साही वातावरणात हलगी लेझीम व कैताळ्याच्या गजरात मिरवणुकी काढून पालकमंत्री hasanmushrif यांचे स्वागत केले. यावेळी गोकुळ दूध संघाचे संचालक अमरीश सिंह घाटगे, केडीसीसी बँकेचे संचालक प्रताप उर्फ भैया माने, मुरगुडचे माजी नगराध्यक्ष प्रवीणसिंह पाटील यांच्यासह पाच हजारहून अधिक मुंबईकर ग्रामस्थांनी उपस्थिती लावली होती.